Marathwada विद्यापीठाच्या नामांतराचा लढा हा स्वाभिमानाचा, अस्मितेचा लढा होता. या लढ्यामध्ये भीमसैनिकांनी दाखवलेले धैर्य आणि प्रसंगी जीवाचे बलिदान देऊन दिलेला निकराचा लढा हा ऐतिहासिक स्वरूपाचा असून अन्याय अत्याचाराच्या विरोधात काम करण्यासाठी हा लढा स्फुल्लिंग चेतविणारा ठरला आहे, असे प्रतिपादन युवक नेते डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी यांनी केले आहे. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून रिपाईचे नेते अण्णाभाऊ वांगभर, माजी नगराध्यक्षा सरस्वतीबाई कांबळे, स्वाभिमानी शिक्षक संघटनेचे विभागीय अध्यक्ष बाबासाहेब वाघमारे, पत्रकार शिवाजी गायकवाड, भीमराव कांबळे, सय्यद अनवर, सय्यद मुजम्मिल, आसिफ खान पठाण, बालाजी कांबळे, गणेशराव मुंडे, राजू पाटील, हरुभाऊ गुट्टे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सुरुवातीला धम्मध्वजारोहण सरस्वतीबाई कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच सामूहिक त्रिशरण पंचशिलाचे पठण करण्यात आले. पुढे बोलताना डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी म्हणाले की तब्बल सोळा वर्षांचा निकराचा लढा भीमसैनिकांनी देऊन प्रसंगी जीवाचे बलिदान दिले, तेव्हा कुठे विद्यापीठाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात आले. सिम्बॉल ऑफ the knowledge म्हणून गौरवित व्यक्तींचं नाव विद्यापीठाला देण्यासाठी केवळ जातीचा अडसर होता, हे वारंवार सिद्ध झाले. यातून प्रस्थापितांची जातीय मानसिकता दिसून येते. पण आज देशभरात चार पाच डझन विद्यापीठांना आणि संस्थांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे. बाबासाहेबांच्या नावामुळे विद्यापीठांचा आणि संस्थानांचा गौरव वाढला आहे, असं प्रतिपादन केलं आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक स्वागताध्यक्ष बाबासाहेब वाघमारे यांनी केले, तर आभार सुमित बनसोडे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रवी बनसोडे, सचिन बानाटे, संविधान कदम, अक्षय गायकवाड, जय गुळवे, रोहिदास तिगोटे, सतीश कदम, सुरेश कांबळे, अनिल तिगोटे, दिलीप सोनकांबळे, आकाश वाघमारे, बापू वाघमारे, सुनील ससाणे आदींनी पुढाकार घेतला. Dharmapal Sarvade, M C N news, Ahmadpur.